आप सभी से मेरी हाथ जोड़कर ये दरखास्त है, हमारे हिंदुस्तान को कोई मिटा नहीं सकता, हमारे काम को कोई मिटा नहीं सकता. हम सब एक है. सभी को संविधान की रक्षा के लिए हमने एक होकर कांग्रेस के जितने भी उम्मीदवार हैं, महाविकास आघाड़ी के जितने भी उम्मीदवार हैं, उनके हाथ मजबूत करने के लिए आप सब कांग्रेस का साथ दीजिए.
काँग्रेसच्या मंचावरून आवेशपूर्ण भाषण देताना हे आहेत बुलढाणा जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा. आधी ते खामगाव मतदारसंघात तीन टर्म आमदार होते. मात्र त्यानंतर त्यांना पराभव पत्करावा लागला. आता सानंदा काँग्रेस सोडून जातील अशी चर्चा अनेक महिन्यांपासून सुरू असली तरी आता मात्र त्यांचा राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश निश्चित मानला जात आहे. त्यांच्या आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीचे काही फोटो सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. खामगाव विधानसभा मतदारसंघातील ज्येष्ठ आणि मातब्बर नेते दिलीपकुमार सानंदा आता पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात चर्चेत आले आहेत. काँग्रेसमध्ये निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून ओळख असलेले सानंदा सलग तीन वेळा आमदार म्हणून निवडून आले होते. मात्र नंतर त्यांना पराभव पत्करावा लागला आणि काही काळ ते राजकारणात सक्रिय दिसत नव्हते. आता दिलीपकुमार सानंदा अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याच्या बातम्या जोर धरू लागल्या आहेत. गेल्या तीन महिन्यांपासून या चर्चेला ऊत आलेला असतानाच आता त्यांच्या प्रवेशाचा मुहूर्त निश्चित झाल्याची माहिती मिळत आहे. या घडामोडींमुळे खामगावच्या राजकारणात नव्या समीकरणांची शक्यता निर्माण झाली आहे. O T T news network Khamgaon.